HM GHATMATA NEWS.
खरसुंडी येथे 38 वर्षानंतर भेटले वर्गमित्र. दिनांक 18 मे 2024 रोजी स्नेह मेळावा आनंदात व समाधानात पार पडला. खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ विद्यालयात शिकत असणारे सन 1985-86 या वर्षी इयत्ता 10वीची परीक्षा दिलेल्या सर्व वर्गमित्रांचा स्नेह मेळावा 38 वर्षानंतर खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ विद्यालयात पार पडला. अतिशय आनंदात, समाधान व सुखदुःखांच्या आठवणीत हा मेळावा पार पडला. पहिल्या सत्रात त्यावेळी अध्यापन करणारे जे. बी. पाटील, मुलानी, गायकवाड, शिंदे, हसबे या शिक्षकांचा सत्कार विद्यार्थ्यांनी केला. प्रारंभी या बॅचमधील हयात नसलेले विद्यार्थी व शिक्षक यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभागीय सल्लागार विलास नाना शिंदे, प्राचार्य पवार, माजी प्राचार्य रवी पुजारी, शिक्षण विस्तार अधिकारी जगन्नाथ कोळपे उपस्थित होते. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आठवणी सांगतानाच सध्या विद्यार्थ्यांनी यशस्वी नागरिक म्हणून वाटचाल करीत असताना सामाजिक कार्यातील त्यांचा सहभाग असल्याचे पाहून समाधान व्यक्त केले. यावेळी विलास शिंदे, जगन्नाथ कोळपे आदींनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक व स्वागत किशोर पुजारी यांनी केले. याप्रसंगी श्री सिद्धनाथ विद्यालयास काही विद्यार्थ्यांनी देणगी जाहीर केली. दुपारच्या सत्रात सुधीर आयवळे व भारत केंगार यांनी संयुक्तपणे मनोरंजनाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सध्या करीत असलेले काम तसेच मुलांचे शिक्षण आदीबाबत माहिती दिली. बँकिंग, पोलीस, कृषी क्षेत्र, सैन्यदल, खाजगी व्यवसाय आदी क्षेत्रात काम करणारे वर्गमित्रांनी अनुभव सांगितले. 38 वर्षानंतर भेटलेल्या आपल्या भगिनींना यावेळी समई भेट देण्यात आल्या, तर भगिनींनी आपल्या बंधूंना पेन भेट दिले. जुन्या आठवणींना सुखदुःखाचा उजाळा देत समाधान व्यक्त केले. यावेळी अडचणीत असलेल्या वर्गमित्रांना सर्वांनी मिळून मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन नवनाथ करडे, सतीश शिंत्रे व वर्गमित्रांनी केले. दरवर्षी पुन्हा भेटण्याचे ठरवून सर्वांनी दुःखी मनाने निरोप घेतला.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे।
हात भरून आलोया, लय करून आलोया, अन करून काळी मारू परफून मारून आलोया. अरे सध्या गावात वेळ जगत जगत आलोया. झालं समजा गावाला झाली या माझ्या लग्नाची गाय, कधी होणार नाही लग्नाची आई. समजा गावाला झाली या माझ्या लग्नाची गाय, कधी होणार नाही माझ्या लग्नाची आई. आता तलक झालं, तलक झालं, तुझ्या घरात आलोया, लय फिरून आला वरून कल्टी मारून आलोया. जिंकच्या करत तिकडं मारत करत आलोया. झालं Thank you.
HM Ghatmatha news.